डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या
अंबड औद्योगिक परीसरातील कारखान्यात अनधिकृत अतिक्रमण हटवावं, सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांची मागणी. नाशिक शहरातील सातपूर त्र्यंबक रोड लगत असलेल्या उद्योग भवन समोर विविध कारखान्यातील अतिक्रमण हटवण्यात यावं यासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी बेमुदत उपोषण केलं होतं. नाशिक विभागाच्या MIDC कार्यालयात काही मुजोर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं सातपूर औद्योगिक क्षेत्रातील 25 कारखाने व अंबड औद्योगिक परिसरातील तब्बल 105 कारखान्यात अनधिकृत बांधकामं केली आहेत. जोपर्यंत हे सर्व अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं उपोषणकर्ते संतोष शर्मा यांनी यावेळी सांगितलं. मात्र काही अधिकाऱ्यांच्या मदतीनं संतोष शर्मा यांचे उपोषण तात्पुरतं मागं घेण्यात आलं होतं आणि त्यांना आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं होतं की आम्ही अतिक्रमण केलेल्या कंपन्यांवर कारवाई करू. मात्र काही दिवसांपूर्वी आश्वासन दिलेल्या अधिकाऱ्यांनी आश्वासन पूर्ण न केल्यानं अखेर सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी आपल्या असंख्य महिला व पुरुष पदाधिकाऱ्यांना घेऊन उद्योग भवन समोर आंदोलन केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी हातोडा बनवून त्या हातोड्यावर अनधिकृत बांधकाम हा आठवडा तोडणार असा ब्रीदवाक्य लिहून तो हातोडा अधिकारी नितीन पवार यांना देऊन आता तरी आपण कारवाई करा अशी मागणी केली.
19 दिवस इथं आम्ही उपोषण केलेलं आहे, याचा जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. अतिक्रमण संदर्भात जेवढेही प्रोसेस आहे तेवढे यांनी आम्हाला दाखवावे, त्यावेळेस आम्ही इथून हटणार, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आज.
नेमकी कोणत्या कंपनीचं अतिक्रमण आहे? काय?
130 अनधिकृत कंपन्यांची प्रोसेस चालू आहे असं सांगून आम्हाला उडवाउडीचे बातम्या देतात, हे उडवाउडीचे मेसेज देतात, उडवाउडीचे पत्र देतात आणि ते पत्रसुद्धा आज आम्ही आणलेले दाखवायला. फक्त आश्वासनं दिलेले आहे. आश्वासन समितीने याच्यावरती चौकशी लावली पाहिजे, हे अधिकारी निलंबित झाले पाहिजे, हे पैसे घेऊन बसलेले अधिकारी आहे, भ्रष्ट अधिकारी आहे, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, विधिमंडळात याचा आवाज उचलला पाहिजे. आज 19 दिवस बसून यांनी त्याची दखल घेतली नाही. फक्त एवढं सांगितलेलं आहे, आरो नाहीये, आरो नाहीये. आज आरो आलेला आहे का तुम्ही याची दखल घेत नाहीये? आज जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासहित इथं आलेलो आहे. आम्ही शिस्तमंडळ आमचं आत्ता पण वरती जाऊन चर्चा करायला तयार आहे. त्यांनी प्रामाणिकता दाखवावी, आम्हाला एक लेखी पत्र द्यावा की किती दिवसात अतिक्रमण काढण्यात येईल.
नेमकी कोणत्या कंपनीने अतिक्रमण केले? कंपन्या कुठे आहे? किती कंपन्या?
130 कंपन्या आहे, 105 कंपन्या अंबडच्या आहे आणि 25 कंपन्या सातपूरच्या आहे आणि सगळ्या लिमिटेड कंपन्या आहे. मोठ्या बोक्यांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोट्या बोक्यांना काढायची गरज पडणार नाही, ते स्वतःहून काढतील.
नेमके मोठे बोके कोण, छोटे बोके कोण?
मोठे बोके सगळे म्हणलं तर मुंगी, धनराज, सिमेंट्स अशा सगळ्या मोठ्या कंपन्या आहे. 105 मोठ्या कंपन्या आहे आणि सातपूरच्या निलयसारख्या मोठमोठ्या कंपन्या आहे.
तुम्ही काय पुरावा दिलेले आहे? अधिकारी तुम्हाला काय उत्तर दिले?
अधिकाऱ्यांनी आम्हाला एवढंच उत्तर आहे, आम्ही करतोय, आमची प्रोसेस चालू आहे. उडवाउडीचे उत्तर आहे, आश्वासनं देतात, बाकीचं काही नाही.
काय अधिकाऱ्याचे नाव?
JP Pawar कार्यकारी अभियंता आहे, त्याच्या हातातच सगळं काही आहे, पण तो वरती पाठवलंय, वरती पाठवलंय एवढंच आश्वासनं देतोय आम्हाला.
आज तुम्ही तो हातोडा आणलाय, तो हातोडा तुम्ही कोणाला देणार?
आज तो आम्ही आतोडा आरोला पण देणार आहे आणि कार्यकारी अभियंत्याला पण देणार आहे. मीडियाच्या माध्यमातूनच देणार आहे आम्ही. आम्ही काही ते काही उद्रेक करायला आलेली नाही आहे. जे आहे ते प्रामाणिकता आहे आमच्यात आणि आज पण प्रामाणिकता आहे. त्यांना सांगतोय की तुम्ही अतिक्रमण काढा, आमचं दुसरा काहीच विषय नाही आहे.
संबंधित अधिकाऱ्यांनी आम्ही आता कारवाई करणार, आपण कोणत्याही प्रकारचं यापुढे आंदोलन करू नका असं आश्वासन पुन्हा अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं. असं न झाल्यास सामाजिक कार्यकर्ता संतोष शर्मा पुन्हा आपलं आंदोलन तीव्र स्वरूपाचं करणार असं देखील यांच्या वतीनं सांगण्यात आलं. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.